आज पण काय अं, कशाची भाजी केली आज?
बघा ना काय आजी.
अरे रोज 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 पालकच काय रे?
पालक आहे.
अन काल पण पालक खाल्ली, आज पण पालक.
पालक आहे का?
काय?
बघ ना.
हा.
बघा ना काय आहे.
अरे पालकच आहे ना. हा.
सांगा बरं काय आजी.
मी खाऊन बघतो एकदा, टेस्ट करून बघतो.
हा.
काय आहे, पालक नाही तर काय आहे? हा.
सांगा ना काय आजी.
अरे पालकच आहे ना. मला आवडत नाही, तुला माहिती आहे ना.
खाऊ नका ना.
काय खाऊ नका?
तुम्ही खाऊ नका.
तुला दुसरी भाजी करायला काय होतं?
भाजीच नाही आहे दुसरी.
भाजी नाही म्हणजे दुसरी काय डाळ गिळ काहीतरी करायचं.
हे का डाळ?
ते वरण नाही आवडत मला.
मग खाऊ नका जा.
मुगाची डाळ वगैरे दुसरं काही नाही करता येत? हा.
खाऊ नका जा.
जा म्हणजे?
मी खाते जा.
आणि मी काय खाऊ दिवसभर? उपाशी मरू काय?
हॉटेलवर, हॉटेलवरती खा.
काय करू हॉटेलमध्ये जाऊन?
मग खाऊच नका.
पैसे आहेत का?
मग आहे ते खा.
हा.
आहे ते खा.
पैसे आहेत का? दे मग पाचशे रुपये, मी जाऊन येतो हॉटेलला.
कुठून देऊ?
मग हा दे ना पैसे, मी जातो ना हॉटेलला.
अहो जीव द्या, भूक लागली आहे मला.
अरे तुला भूक लागली पण मी काय करू आता? मला नाही ना आवडत ती भाजी.
तुम्ही जेवू नका. खाऊ नका ना.
खाऊ नका म्हणजे? मला दे, हॉटेलमध्ये जा तुम्ही, पाचशे रुपये दे मला.
चालेल.
चालन म्हणजे दे आता, आणि काय चालन?
नाही ना माझ्या.
अरे दे रे बाबा दे, नाही तर मला दुसरी भाजी करून दे.
अरे नाही ना. चालेल, देते दुसरं.
कधी देते मला? मग तू आता जेवते आणि मी काय करू मग?
मला जेवू द्या ना. जेवू नका तुम्ही, मला जेवू द्या.
मला दे, मी जातो. तू तू निवांत जेव ना मग.
बडबड करू नका, मला घास उतराय नाही खाली.
हा, मग निवांत जेव ना तू, काय अडचण आहे तुला?
जेवू नका तुम्ही.
दे लवकर दे, आण बरं जा.
काय आणू?
पाचशे रुपये आण.
अहो, पालक नाही आहे ही.
पालकच आहे ती. हा पालक आहे.
मेथीची भाजी आहे.
आदित्य, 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 इकडे या.
त्याला कोणी दिसायली.
आता त्याला टेस्ट करायला देऊ ना आदित्यला. इकडे इथं बस. ही भाजी टेस्ट करून बघ बरं, ही कशाची भाजी बघ बरं. ही ही भाजी खाऊन बघ बरं.
थांब, मी देते तुला. हा धर.
बघ बरं कशाची आहे. खाऊन बघ ना टेस्ट.
मेथीची.
मेथीची आहे. अरे नीट बघ ना, टेस्ट बघ ना कशी आहे ती.
अहो मेथीचीच आहे.
हा पालकची भाजी आहे.
नाही नाही.
मेथीची.
म्हणजे म्हणजे दोघं मिळून का मला येड्यात काढताय काय तुम्ही?
बघ बरं दादा.
मेथीची.
हा
मेथीची.
म्हणजे आई आणि मुलगा दोन्ही मला येड्यात काढताय काय तुम्ही?
जेवू नका पण
हा जेवू नका म्हणजे?
जेवू नका मग.
वा अरे वा, हे तर तुमचं लय अवघड झालं ते. हा
खायचे काय खा, नाहीतर
नंतर चांग.
निघा म्हणजे मला भूक लागली इथं.
इकडं बरोबर जाय, नीट निघायचं.
मला भूक लागली ना.
जेवण.
नका खाऊ.
नको खाऊ म्हणजे?
हॉटेलवर जाऊन.
अरे ती भाजी ह्याची आहे ना.
मेथीची आहे.
अरे मेथी नाही रे, ती पालकची भाजी आहे.
मेथीची आहे.
बर बर, खाऊन बघतो मी. हं? बरं त्याला कार्तिक इकडे रे, इकडे. ही भाजी खाऊन बघ बर.
मी खाईन. बघ
ही भाजी खाऊन बघ.
हं.
कशाची आहे?
नीट बस. अरे नीट बस ना.
कशाची आहे?
पालक.
आणि काय आहे मग? हा.
तुला पालक लागते, ह्याला मेथी लागते.
हा. हं?
मेथीची आहे.
खाऊ नको, खाऊ नको.
पालकची भाजी आहे, पालक.
अरे खाऊ नको.
मेथीची आहे.
अरे रे रे रे.
जाऊ दे आता ना, मी खातच नाही, मी जातो आता माझं माझं.
निघा निघा.
हा, हॉटेलवरती हॉटेलवरती
हं? हा, मग काय पैसे द्या ना मग हॉटेलला जायला.
दे बरं आदित्य.
न्यायचं काय?
हा दे.
दे बरं आदित्य.
पहिला.
कुठे दाखव पैसे.
<laughs>
अरे थांब, तुम्ही मायले लय मला त्रास द्यायले. थांब एक मिनिट. मी जातो आता, जेवण पण करत नाही.
जेवण पप्पाला.
ठेव.
कृष्ण.